प्रश्न पहिला, एक दोन शब्दात उत्तरे लिहा. अ. सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? तर उत्तर आहे, सुगरण पक्षी गवताच्या पण चिवट काड्यांपासून तो आपले घरटे बनवतो. आ. सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? तर उत्तर आहे, सुगरण पक्षी आपले घरटे निंब किंवा बाभळीच्या झाडावर बांधतो. ई. सुगरण पक्षाचा महत्त्वाचा गुण कोणता? तर उत्तर आहे, सुगरण पक्षी हा जबाबदार व कुटुंबवत्सल पक्षी आहे, हा त्याचा गुण आहे. प्रश्न दुसरा, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ. सुगरण पक्षी सुबक वीण कशाने घालतो? तर उत्तर आहे, सुगरण पक्षी सुबक वीण आपल्या चोचीने घालतो. आ. सुगरण पक्षाचे हे घरटे वादळात शाबूत का राहते? तर उत्तर आहे, सुगरण पक्षाचे हे घरटे वादळातही शाबूत राहते कारण ते घरटे मजबूत असते. ई. नैना सुगरण पक्षाबद्दल काय म्हणाली? नैना सुगरण पक्षाबद्दल म्हणाली, कुठे घाई नाही, गडबड नाही, सगळे कसे नियोजनबद्ध. ई. सुगरण पक्षी कुटुंबवत्सल कसा ते लिहा. उत्तर आहे, सुगरण पक्षी कुटुंबवत्सल कारण तो आपल्या सुगरणीसाठी व पिलांसाठी सुबक असे घरटे बांधतो. उ. सुगरण पक्षाला कसबी विणकर का म्हटले आहे? उत्तर आहे, सुगरण पक्षी चोचीने आपल्या चोचीने आकारबद्ध असे मजबूत घरटे बांधतो म्हणून त्याला कसबी विणकर असे म्हटले आहे. प्रश्न तिसरा, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. अ गट शाबूत राहणे, ह्याचं उत्तर आहे टिकून राहणे. आ. वाखाणणे, ह्याचं उत्तर आहे स्तुती करणे. नंतर आहे सर येणे, ह्याचं उत्तर आहे बरोबरी करणे. प्रश्न चौथा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ. सुबक. आपण वाक्य तयार करू शकतो. सुबक, ती आकृती किती सुबक आहे. आ. कसब, सुगरण पक्षी कसबी विणकर आहे. ई. चिकाटी, तो मुलगा चिकाटीने अभ्यास करतो. ई. मजबूत, त्याची गाडी भरपूर मजबूत आहे.
प्रश्न पाचवा, तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळाले ते लिहा. जसे की आपण बघू शकतो या पाठामध्ये सुगरण पक्षी हा आपल्या चोचीने गवत गोळा करून आपल्या मुलांसाठी म्हणजे पिलांसाठी व सुगरणीसाठी घरटे बांधतो. तो आपल्या चोचीने एवढी मेहनत करतो, तर आपण हात हात असून सुद्धा मेहनत करत नाहीत, तर आपण मेहनत करायला हवी. मेहनतीचे फळ हे नेहमीच चांगले असते, हे या पाठातून आपल्याला शिकायला मिळते. प्रश्न सहावा, तुम्ही सुगरण पक्षाचे घरटे पाहिले आहे का? त्याचा आकार तुम्हाला कसा वाटला? त्याचे वर्णन करा. जसे की तुम्ही आता सुगरण पक्षाचे जर घरटे पाहिले असेल तर ते तुम्हाला कशा प्रकारे वाटले हे तुम्हाला लिहायचं आहे. प्रश्न सातवा, खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी सुगरण पक्षाला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. आता सुगरण दिले आहे ते तुम्ही ॲरो दिस दिसतात तुम्हाला, तिथे तुम्हाला जे सुगरण पक्षाला लागू होतील असे शब्द लिहायचे आहेत. जसे की पहिला आहे नीट पहिला आहे नीटनेटकी, चिकाटी, आळशी, जबाबदार, सहनशील, कष्टाळू, स्तुतिप्रिय, निर्दयी, झोपाळू. आता ह्यातले सुगरण पक्षाचे गुण आहेत नीटनेटकी, चिकाटी, जबाबदार, सहनशील, कष्टाळू आणि स्तुतिप्रिय. प्रश्न आठवा, सुगरण पक्षाप्रमाणे तुमच्यात चिकाटी असेल तर कोणकोणती कामे तुम्ही चांगली करू शकतात ते सांगा. जसं की आता तुमचं वय आहे, तुम्ही स्कूलमध्ये जाता, शाळेत जाता, बरोबर? तर तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे ती अभ्यास करण्याची, चिकाटी पाहिजे ती आपण पुढे जाण्याची. अभ्यास पूर्ण करून किंवा अभ्यासामध्ये पुढे वर्चस्व करून तुम्ही तुमचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल करू शकता. ही तुमच्यामध्ये चिकाटी असणे गरजेचं आहे. असं प्रकारे तुम्ही ते आन्सर किंवा उत्तर लिहू शकता. अशा प्रकारे धडा पाचवा सुगरणीचे घरटे ह्या धड्याची प्रश्न उत्तरे तुमच्यासमोर मी मांडले आहेत. प्रश्न उत्तरं जर समजले असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील अजून तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. धन्यवाद.